साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज प्रिसिजन सोलापूर ओपन 2023 महिलांची जागतिक मानांकन लॉन टेनिस स्पर्धा महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस असोसिएशन व सोलापूर जिल्हा लॉन टेनिस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या प्रिसिजन ओआसिस इलिजियम जामश्री व बालाजी अमाइन्स पुरस्कृत महिलांच्या जागतिक मानांकन लॉन टेनिस स्पर्धेचे आयोजन सतरा ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत यम एस एल टी ए टेनिस सेंटर जिल्हा क्रीडा संकुल कुमठा नाका सोलापूर येथे आयोजित केले आहे या स्पर्धेची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते त्यावेळी प्रिसीजन समूहाचे चेअरमन यतीन शहा व राजीव देसाई उपस्थित होते स्पर्धेची एकूण बक्षीस रक्कम पंचवीस हजार अमेरिकन डॉलर असून स्पर्धेतील खेळाडूंना जागतिक मानांकन गुण देखील प्राप्त होणार आहे अशा प्रकारची आंतरराष्ट्रीय स्पर्धा सोलापुरात आठव्यांदा भरविण्यात येत आहे ही बाब सोलापूरसाठी अत्यंत अभिमानाची व प्रतिष्ठेची आहे या स्पर्धेसाठी भारतासह चौदा देशातून एकूण छप्पन्न महिला सहभागी होणार असून यामध्ये बावीस महिला खेळाडू या परदेशी आहेत अठरा ते चोवीस डिसेंबर या कालावधीत आपण पंचवीस हजार डॉलर्स महिलांची जागतिक मानांकन टेनिस स्पर्धा घेतो आहे आणि यामध्ये त्रिजीशन क्रॅमशक्ट आहे इलिझियम क्लब जामशी आहेत बालाजी सरोवर आहे आणि ओएसी मॉल हे मुख्य आमचे पुरस्कर्ते आहेत तर दरवर्षी आपण टायटल स्पॉन्सर बदलत असतो तर यावेळी त्रिजीशन क्रॅमशक्ट हे टायटल स्पॉन्सर आहेत आणि यामध्ये एकूण जगभरातून बारा देशातून तेवीस महिला येणार आहेत एकूण महिलांची संख्या एक छप्पन आहे स्पर्धेचं उद्घाटन अठरा डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता मान्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब आणि जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी श्रीमती मनीषा आवळे मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे तर या स्पर्धेला टेनिसप्रेमींनी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन करतो धन्यवाद म्हणजे ही स्पर्धा ही आठवी स्पर्धा आहे आपली सोलापुरात आणि याच आठवड्यामध्ये जगात चार ठिकाणी स्पर्धा होत आहेत एक तनिषा आहे एक डेन्मार्क आहे न्यूझीलंड आहे आणि केनी आहे आणि आपली पाचवी आहे तर एका आठवड्यात जगभरात पाच स्पर्धा होत आहेत आणि आपल्याकडे या स्पर्धेसाठी बारा देशातून तेवीस महिला येत आहेत परदेशी महिला आहेत काहीचं आव्हान झालेलं आहे ते सध्या सराव देखील करत आहेत आणि सोलापूरची स्पर्धा एक प्रतिष्ठेची स्पर्धा झालेली आहे पूर्वी ही स्पर्धा दहा हजार डॉलरची होती नंतर पंधरा हजार डॉलरची झाली आणि आपला रेकॉर्ड इंटरनॅशनल टेनिस फेडरेशनला एवढा चांगला गेलेला आहे की रँकिंग असतं म्हणजे मानांकन असतं तर पैकी आपल्याला पैकी चार पॉईंट सातच्या खाली कधीही मिळालं नाही तर त्या अनुषंगानं त्यां त्यांनी आपल्याला देऊ केलं की तुम्ही अपग्रेड करा त्याप्रमाणे आपण पंचवीस हजारची केली आणि त्यामध्ये यतीन शाह सर आहेत राजेश दमाणी सर आहेत सिद्धार्थ गांधी आहेत राम रेड्डी सर आहेत यांनी सहकार्य केलं केवळ टुर्नामेंट घेण्याकरता नव्हे तर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करण्यासुद्धा त्या, त्यांचा मोठा हात आहे त्यामुळेच या स्पर्धा आपण यशस्वी करू शकतो आणि या स्पर्धेमध्ये एकूण छप्पन महिला भाग घेणार आहेत त्यापैकी तेहतीस हे भारतीय आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या सोलापुरात उदयमुख खेळाडू म्हणजे सध्या नैनिका रेड्डी म्हणून एक सोळा वर्षाची मुलगी आहे आणि दुसरी प्रगती सोलनकर आहे आणि मदने म्हणून आहे तर या तिघांना या ठिकाणी थेट प्रवेश देण्याचा प्रयत्न चालू आहे कारण आपल्याकडे जागा कमी असतात आणि त्या ठिकाणी आपला प्रयत्न असा राहतो की लोकल म्हणजे पंचवीस हजार टुर्नामेंटला मध्ये एंट्री मिळेल सुद्धा फार मोठी गोष्ट आहे तर त्यासाठी प्रयत्न चालू आहे तर संध्याकाळपर्यंत आपल्याला ते कळेल त्याप्रमाणे मी आपल्याला ते उद्या कळवतो तुम्हाला सगळ्यांना